मंडळी नमस्कार. जसं की तुम्हाला माहिती आहे की फिनाले अगदी 10 दिवसावर येऊन ठेपलेला आहे आणि आता झकमक सुरू आहे महाराष्ट्राची, ती म्हणजे ट्रॉफी कोणाच्या हातात बघायची. अख्खा महाराष्ट्र म्हणतोय सूरजला ट्रॉफी द्या, बरेच जण म्हणतायत ट्रॉफी ही अभिजितला द्या, सूरजला हवी तर तुम्ही फायनान्शियली मदत करा, कारण त्याला त्याची गरज आहे. कारण त्या वस्तुस्थितीप्रमाणे पाहिलं तर अभिजित चांगला गेम खेळलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता व्हायरल झालेला हा स्क्रीनशॉट, ज्याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी नमूद केलेला आहे की ही शोची स्क्रिप्ट आहे, ज्याच्यामध्ये साफ साफ दिसते की विनर हा अभिजित आहे. मग विनर जर अभिजितच आहे तर लोकांना वेडं का बनवत आहेत? मग आता याच्यामध्ये दोन गोष्टी असू शकतात. आपण जिथं पाहिलं की फर्स्ट रनरअप ही अंकिता आहे, त्याच्यानंतर सेकंड सूरज आहे, नंतर थर्ड जी आहे ती जान्हवी आणि नंतर जी आहे ती निक्की आपल्याला त्याच्यामध्ये दिसत आहे. अगदी निक्की रनरअप आपल्याला दिसत आहे, जिथे DP दादा असायला पाहिजे होते. आणि DP दादाचं जर आपण पाहिलं तर ते DP दादा, वर्षाताई आणि पंढरीनाथ हे याच्यामध्ये इव्हिक्टेड म्हणजे घराच्या बाहेर गेलेले दाखवत आहे. मंडळी, हे जरा थोडंसं वेगळं आहे. मात्र ट्रॉफीचा विषय पाहिला तर अभिजित खरंच हकदार आहे असं महाराष्ट्राला वाटतंय. ट्रॉफी अभिजितलाच मिळायला पाहिजे. हां, सूरजला आर्थिक मदत मिळायला पाहिजे हेही तेवढीच सत्यता आहे. मात्र गेमच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर जिथं शारीरिक बळाचा गेम आहे तिथे सूरज चांगला खेळलेला आहे. मात्र जिथं बौद्धिक तळावरचा गेम आहे किंवा जे आहे ती शोची जी आहे ती खेळी आखणं, या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या तर अभिजितनं उत्तमरित्या जे आहे ती पार पाडलेल्या आहेत. त्याच्यामुळे बऱ्याचशा लोकांचं म्हणणं आहे की ट्रॉफी अभिजितलाच मिळावी. आणि त्यात ही शोची व्हायरल झालेली काय म्हणूया आपण, हा स्क्रीनशॉट असूही शकतो, स्क्रिप्ट असूही शकते, नसूही शकते. असू का शकते तर पंढरीनाथ, धनंजय आणि वर्षाताई हे बाहेर निघालेले आहेत. तसं पाहायला गेलं तर वर्षाताईला या वीकमध्ये खूप कमी सपोर्ट आहे आणि पॅडीदादा जरी टॉप 5मध्ये असले, हल्ली त्यांचा गेम जे आहे ते इम्प्रूव्हमेंट झालेला आहे. मात्र शो परत जे आहे ते वर्षाताईला वोटिंगमध्ये टॉप 5मध्ये आणू शकतो आणि पंढरीनाथ यांना खाली ढकलू शकतो. त्याच्यामुळे काहीही होऊ शकतं. मात्र सूरज 1 नंबरला किंवा 2 नंबरला दिसणार आहे, त्याच्यात काहीही वाद नाही आहे. जरी सूरजला ट्रॉफी नाही मिळाली तरी सूरजला महाराष्ट्र म्हणतोय की एक मानाची आणि मोठी रक्कम जी आहे ते तुम्ही त्याला बक्षीस म्हणून द्यावी. बाकी तुम्हाला काय वाटतं की ट्रॉफी सूरजला मिळायला हवी की अभिजितला मिळायला हवी? कमेंटमध्ये नक्की सांगा. नमस्कार.